जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल वाजला असून यंदाच्या थंडीत शेकोटीभोवती निवडणुकांच्या चर्चा जोरदार रंगणार आहेत मालेगाव पंचायत समितीच्या गणानुसार आरक्षण आज जाहीर करण्यात आले या दाभाडी समदानेसह आठ गणांत महिला आरक्षण आल्यानं इच्छुकांचा मात्र हिरमोड झालाय तर काही लोकप्रतिनिधींना झेरॉक्स प्रतिनिधी म्हणूनच काम करावं लागणार असल्याचं निश्चित झालंय कुटुंबातील कारभारिंच्या हातात पंचायत समिती गेलीय तिथल्या तहसील कार्यालयात आरक्षण जाहीर करण्यात आली यामध्ये समदाने दाभाडी येसगाव बुद्रुक इथं सर्वसाधारण महिला तर टाकळी चंदनपुरी इथं ओबीसी महिला वडेल खाकुडी इथं एस टी महिला तर करंजगवां गणात एसी महिला आरक्षण जाहीर करण्यात आलं या व्यतिरिक्त रावळगाव क्रंकाळे एस टी आरक्षण चिखलोहळ निमगाव ओबीसी आरक्षणासह जोडगे कळवाडी साकुरी गटात सर्वसाधारण आरक्षण जाहीर झालंय या आरक्षणामुळे महत्वाच्या गणांमध्ये महिला आरक्षण आल्यानं इच्छुकांचा हिरमोड झाला असं असलं तरी कळवाडी साकुरी जोडगे गणात सर्वसाधारण आरक्षण निश्चित झाल्यानं इच्छुकांनी कंबर कसली आहे एसटी महिला बरोबर मोबाईल नाम निवडून तंत्राळे अनुसूचित जमाती सोडगे सर्वसाधारण जनरल करंजगवान एस सी महिला अनुसूचित जाती महिला चिकलोड नागरिकांचा मागास प्रवर्ग कळवाडी सर्वसाधारण साकुरीडी सर्वसाधारण येसगाव बुद्रुक सर्वसाधारण महिला दाभाडी सर्वसाधारण महिला वडे अनुसूचित जमाती महिला रावळगाव अनुसूचित जमाती तळवाडे सर्वसाधारण चंदनपुरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला सौनाने सर्वसाधारण महिला टाकळी यंदाच्या दिवाळीत इच्छुक उमेदवारांना मतदारांच्या दारोदारी जाऊन आपला प्रचार करण्यावर भर देणार असल्याचं चित्र आहे न्यूज ब्युरो कसमते अपडेट मालेगाव